शिरोळ तालुक्याला महापुराचा वेढा दरवर्षी पडतो. त्यामुळे हजारो हेक्टरवरील ऊसाचं महापुरात नुकसान होतं. यामुळे पूरबाधित ऊसाच्या तोडणीचं वेळापत्रक करण्याची गरज आहे. आता चालू वर्षीचा ऊस तोडणी हंगाम संपत आला तरी देखील अजून मोठ्या प्रमाणात ऊस शिल्लक आहे. सध्या ऊसाला तुरा आल्यामुळं ऊस शेतात उभा आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतातील ऊस तोडण्यात यावा, प्राधान्यानं पूरबाधित ऊस तोडणीचं नियोजन करावं, अशा आशयाचं निवेदन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, तालुका प्रमुख संदीप पवार, कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव भोसले, संपर्क प्रमुख संतोष पाटील, कोल्हापूर शहर प्रमुख विशाल पाटील, सिद्धार्थ कांबळे, सुजित जांभेकर, बबन तांबेकर, तुषार हेरावाडे यांच्यासह छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी व शेतकरी बांधवांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार शिरोळ तालुक्यात पुराने ऊस पिकाचं मोठं नुकसान झालंय. पूरबाधित ऊस तोडणीकडे कारखानदारांचा कानाडोळा होऊ शकतो. यासाठी पूरबाधित ऊसाच्या तोडणीचं वेळापत्रक करण्याची गरज आहे. तसेच महापुरामुळं अर्थकारण बिघडलं असताना शेतातील उभं पीक गेल्याशिवाय नवीन पिकाची लागवड होणार नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तरी याबाबत सकारात्मक विचार करावा. जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना हार्वेस्टिंग मशीन व ऊसतोडणी कामगार यांच्यातील क्रमपाळीचं नियोजन लावण्यासंदर्भातील आदेश द्यावेत ही विनंती करण्यात आली. यातून शेतकऱ्यांचं ऊस तोडणी नियोजन हे वेळेत होईल. यामुळे लवकरात लवकर ऊस कारखान्याला जाईल. शिवाय शेतकऱ्यांचं होणारं नुकसान वाचेल. साखर कारखान्यांना हार्वेस्टिंग मशीन व ऊस तोडणी कामगार यांच्यातील क्रमपाळीचं नियोजन लावण्यासंदर्भात आदेश द्यावेत व त्याबाबत सक्त अंमलबजावणी करावी अशी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील यांचा शिरोळ तालुका दौरा असेल. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान अनेक शेतकऱ्यांनी त्यांना एक महत्त्वाची समस्या त्या ठिकाणी सांगितली की हार्वेस्टिंग मशीन आणि ऊस तोडणी कामगार हे कारखानदारांच्याकडून त्यांच्या क्रमपाळीच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली जात नाही, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची क्रमपाळी लावली जात नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी ऊसाला तुरे येऊन त्या ऊसाचं वजन घटण्याचं प्रमाण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अनेक ऊसं आहे अशी राहिलेली आहेत शेतामध्ये, परंतु त्याची तोडणी लवकरात लवकर होत नाही. तर छत्रपती ग्रुपच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केलेली आहे की लवकरात लवकर आपण सर्व कारखानदारांना आदेश द्यावेत की हार्वेस्टिंग मशीन असेल, त्याचबरोबर ऊस तोडणी कामगार असेल, यांच्यामध्ये क्रमपाळी लावण्यात यावी की जेणेकरून शिरोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ऊस घेतला जातो आणि या ऊसाच्या पट्ट्यामध्ये अनेक वेळा महापुराच्या फटक्यानं त्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं, तर अशा वेळेला या क्रमपाळीच्या अभावामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन केलेलं आहे की लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढावा आणि कारखानदारांना आपण आदेश द्यावेत की लवकरात लवकर क्रमपाळी करून त्या पद्धतीने शेतकऱ्यांचा ऊस लवकरात लवकर गेला पाहिजे आणि त्यांचं नुकसान टळलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.